हॅलो, नमस्कार. तर चला आज ना आपण एक राजस्थानची फेमस ट्रेडिशनल डिश dal bati churma बनवणार आहोत. हा मी तुम्हाला माझ्या पद्धतीने मी कसा बनवते ते सांगणार आहे. आता राखी आलेली आहे, प्लस वीकेंड पण आलेला आहे, तर म्हटलं काहीतरी चेंज म्हणून आपण ही डिश ट्राय करून बघूया. फर्स्ट अटेम्प्टमध्येच ही अल्टिमेट बनलेली आहे आणि बाट्यासुद्धा एकदम परफेक्ट झाल्या. फक्त मी ज्या पद्धतीने सांगितल्या ना त्या पद्धतीने तुम्ही जर केल्या ना तर तुमच्या बाट्यासुद्धा एकदम परफेक्ट जमतील पहिल्याच अटेम्प्टमध्ये. तर चला सुरू करूया आपण रेसिपीला. त्याआधी चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला रेसिपी पूर्ण व्यवस्थित समजेल. तर इथे मी ना मिक्स डाळी घेतलेल्या आहेत, ज्या पाच डाळींचं पाकिट मिळतं, तर हे तुम्हाला इझिली डीमार्टमध्ये वगैरे मिळून जाईल. आणि जर नाहीच भेटलं तर घरी ज्या डाळी आपल्या अवेलेबल असतात ना, काळी उडदाची डाळ असते, मुगाच्या डाळी दोन प्रकारच्या, सालाची आणि साधी, तुरीची डाळ, मुगाची डाळ, चण्याची डाळ, असं तुम्ही सगळं थोडं थोडं याच्यात मिक्स करून घेऊ शकता. चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, हळद घालायची आहे थोडीशी आणि ह्याला आपल्याला एक चार शिट्या काढून घ्यायच्या आहे. मेनली डाळ शिजेस तर आता चार शिट्या, पाच शिट्या किंवा तीन शिट्या, जितक्या शिट्या लागतील करून घ्यायचे. आता ते होतं आहे तोच तर आपण आपली जी बाटी आहे त्याची प्रिपरेशन करून घेऊया. तर इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आता माझं जे गव्हाचं पीठ आहे ना ते थोडंसं एकदम मऊसूद आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये रवा घालते. जर तुमचं पीठ जर थोडंसं जाडसर असेल किंवा तुमच्याकडे अवेलेबल असेल जाडसर पीठ तर रवा घालायची गरज नाही. तर ह्याच्या ना मिक्स करून घ्यायचं, थोडंसं मीठ घालायचं, वन फोर्थ टीस्पून मी याच्यामध्ये बेकिंग सोडा घालते आहे, याने बाट्या फुगायला मदत होते. तूप घालायचं आहे. आता जो डाव असतो वरणाचा त्याने मी दोन चमचे घेतला आहे, नसेल तर पाच टेबलस्पून तूप आपल्याला याच्यात घ्यायचं आहे. तुम्ही तेलाचा वापर करू शकता, पण तेलापेक्षा तुपाने ना ह्या जास्त खुसखुशीत होतात, त्यामुळे आपण तुपाचा वापर करणार आहोत. आधी ना ह्याला मिक्स करून घ्यायचा, तुपाला चांगलं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा, नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याला मिक्स करायचं आहे. तळव्याचा वापर करायचा नाही, फक्त बोटांनी ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मेनली आपल्याला करायचं काय आहे, पिठाला फक्त गोळा करून घ्यायचा आहे. ह्याला अजिबात चपातीच्या पिठासारखं किंवा पराठ्यांच्या पिठासारखं खूप असं मळून मळून करायचं नाही आहे. जर तुम्ही तसं केलं तर त्या बाट्या ज्या आहेत ना त्या आतून छान शिजणार नाही आणि अशा वेगळ्याच होतील. त्यामुळे ना हे पीठ आपल्याला फक्त एकत्र करून घ्यायचं आहे. ह्याला थोड्याशा क्रॅक्स राहतील, तर आपल्याला तसंच हवं आहे, ह्याला क्रॅक्सच ठेवायचे आहेत आपल्याला आणि आतून पण ह्याला जाळीदारच ठेवायचं आहे. अजिबात ह्याच्यावर जास्त जोर आणि प्रेशर अप्लाय नाही करायचं आहे आणि ह्याला खूप सैल भिजवायचं नाही. आता तुम्ही म्हणाल रवा घातला आहे तर रवा फुगायला पाहिजे, तर रवा फुगवायचा नाही आहे आपल्याला. आपल्याला फक्त बाटीला एक क्रम्बली टेक्स्चर द्यायचं आहे, कुरकुरीतपणा हलका लागायला पाहिजे म्हणून आपण याच्यामध्ये घालणार आहोत.
तर बाटीचं जे मिक्सचर आपण बनवलं त्याला आपण साईडला ठेवून देऊया थोडा वेळ मुरायला. इथे आपली डाळ शिजवून तयार झालेली आहे. तर आता या डाळीसाठी मी घेतलं आहे आलं लसूण ठेचून घेतलं आहे, कांदा टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये खडे मसाल्यांचा वापर करतात. तुमच्याकडे खडा मसाले असतील तर तुम्ही डायरेक्ट ते टाका. माझ्याकडे खडा मसाला पावडर अवेलेबल होते, मी ती घातलेली आहे. आणि खडा मसाला पावडर ही मी घरी बनवून ठेवते. प्रत्येक भाजीमध्ये ना थोडंसं तेलात टाकलं की त्याची टेस्ट खूप छान येते, म्हणून मी ती बनवून ठेवते. आता तेलामध्ये घातलं आहे मी थोडंसं हिंग, खडा मसाला पावडर, आलं लसूण ठेचलेलं ते घातलेलं आहे. आता जर तुम्ही लसूण आणि कांदा खात नसाल तर तुम्ही ते नाही घातलं तरीही चालतं. थोडीशी कोथिंबीर घातली आहे मी, त्याचा फ्लेवर छान उतरतो तेलामध्ये म्हणून. इथे बारीक चॉप करून कांदा घेतलेला आहे, तो घालणार आहे. जसं की मी सांगितलं कांदा नाही घातला तरी चालतं. तर आता ह्याला ना आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतला गेल्यानंतर आपण याच्यात टोमॅटो घालणार आहे. तर मी इथे दोन मोठ्या साईजचे टोमॅटो घेतले. तुम्हाला चॉपरला चॉप करून घ्यायचे असतील बारीक तर तुम्ही ते पण करून घेऊ शकता. मी साधे नॉर्मल हाताने कापून घेतलेले आहे. टोमॅटो थोडासा आपला सॉफ्ट झाला ना की आपण याच्यामध्ये काही आपले बेसिक मसाले घालू, ज्याच्यामध्ये आहे हळद, काळा मसाला, धनेजिरे पूड आहे, तिखट आहे आणि थोडंसं किचन किंग मसाला आहे. हलका टेस्ट छान येते ना किचन किंग मसाल्याने, म्हणून मी याच्यात तो घातलेला आहे. आणि हो, किचन किंग मसाल्याला हलका तिखटपणा असतो, त्यामुळे तिखट तुम्ही त्या अंदाजाने घाला. आता आपलं हे चांगलं परतवून झालेलं आहे, तेल पण हलकं हलकं सुटलं आहे. आता आपण आपली शिजवलेली डाळ घालूया. आता ही जी डाळ आहे ना ही अशीसुद्धा खूप छान लागते, कारण याच्यात पाच डाळींचं मिक्सचर आहे. सो ह्याची टेस्ट पण इतकी मस्त लागते ना, तुम्ही नॉर्मलीसुद्धा बनवून खाऊ शकता, खूप छान लागतं. आणि मेनली जे आपण बाटी चुरमा बनवतो ना ह्याच्यामध्ये पंचमेल डाळीचंच महत्त्व असतं, त्यामुळे पाच प्रकारच्या डाळी ह्याच्यामध्ये घातल्या ना त्याला टेस्ट पण खूप छान येते. सो आता इथे आपलं वरण उकळतं आहे आणि हे जे वरण आहे ना थोडंसं स्टार्टिंगला हलकं पातळ ठेवायचं आहे, कारण जसं जसं हे गार होईल थोडंसं ह्याला घट्टपणा येतो, कारण याच्यामध्ये उडदाची डाळ, मुगाची डाळ सगळंच आहे, तर हलका घट्टपणा म्हणून खूप पाणी पण घालू नका, एकदम पाणी पाणी करू नका डाळीला, हलकं फक्त पातळ. तुम्ही बघा आता मी कसं टेक्स्चर ठेवलं आहे तेवढं आपल्याला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडीशी कसुरी मेथी घालते आहे. तुम्ही ना कसुरी मेथी डायरेक्ट तेलात घातली तरी चालते, अशी वरून घातली तरी चालते, दोन्हीचं फ्लेवर्स वेगवेगळे असतात पण दोन्हीचे फ्लेवर छान येतात. आता ह्याला ना जरा आपण उकळायला साईडला ठेवूया. कमी आचेवर ह्याला छान उकळून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर घालते वरून. आता हे बघा आपलं बाटी आपण करायला सुरू करूया. ह्याचं टेक्स्चर बघा, जे तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं ना की ह्याला खूप मळून मळून आपल्याला करायचं नाही आहे, त्याचं कारण असं की हे असं टेक्स्चर आपल्याला बाटीसाठी पाहिजे असतं, तेव्हा ती आतपर्यंत चांगली शिजते. आता फक्त ह्याला मिक्स करायचं आहे, ह्याच्यावर अजिबात जोर अप्लाय करायचा नाही. आता आपण जे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, तुम्हाला मोठा हवा आहे की छोटा हवा आहे. ह्याला फक्त अशा पद्धतीने आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे, अजिबात ह्याला मळायचं नाही, फक्त गोळा घ्यायचा आणि हलका हलका फिरवायचा.
आता ह्याला क्रॅक्स आहेत म्हणून तुम्ही अजून त्याला मळाल तर तसं करू नका. ह्याला क्रॅक्स आलेल्या चालतात आणि याला क्रॅक्स आल्याच पाहिजे, तेव्हाच ती बाटी आतून छान शिजते. आता पुष्कळ लोकं ना ह्याला चांगलं मळून मळून करतात आणि मग त्याला मधून असं एक थंबनी जोर देऊन मग पुन्हा त्याला मळून तशी करतात, पण त्याच्यापेक्षा ही पद्धत जास्त चांगली आहे. ह्याने ना बाट्या खूप छान शिजतात. आता इथे मी अप्पे पॅन घेतलेला आहे. अप्पे पॅनमध्ये आपण हे करणार आहोत. याच्यातसुद्धा खूप छान होतात. आता हे सगळ्या बाट्या मी करून घेतल्या. अप्पे पॅन पहिले फक्त गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अजिबात तेल तूप काहीही लावायचं नाही. सगळ्या बाट्या ठेवायच्या, दोन सेकंड तसंच ठेवायचं, मग याच्यावर झाकण झाकायचं आणि प्रत्येक दोन दोन सेकंड नंतर ह्याला काढायचं, याला फिरवायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं. याला ठेवून तुम्ही दुसऱ्या कामात कुठेही लागू नका, कारण हे जर खालून एका साईडने जळले तर हे होणार नाही, कारण आपल्याला ह्याला कंटिन्युअसली फिरवत राहावं लागेल, तेव्हा ते सगळ्या साईडने चांगल्या शिजतील आहे. तर याला झाकण ठेवायचं, थोडा वेळ होऊ द्यायचं, पुन्हा झाकण काढायचं, फिरवायचं आणि असं फिरवून फिरवून त्याला पूर्ण साईडने आपल्याला शिजवून घ्यायचं. हे बघा आता माझ्या या बाट्या बघा तुम्ही सगळ्या साईडने व्यवस्थित शिजलेल्या आहे. याला याच पद्धतीने तुम्हाला फिरवून फिरवून करावं लागेल, तेव्हा ह्या छान शिजतील. आता हे बघा ह्याला क्रॅक्स बघा किती छान पडले, याचा अर्थ आपली बाटी आतपर्यंत शिजलेली आहे. क्रॅक्स पडणं हे सगळ्यात बेस्ट असतं याच्यासाठी. जर क्रॅक्स नाही पडले याचा अर्थ तुम्ही कणिक खूप जास्त मळल्या गेली आहे तुमच्या हातून आणि गोळे करताना काहीतरी तुम्ही गडबड केली आहे, तर ती गडबड होऊ नये म्हणून जसं सांगते तसं करा, म्हणजे तुमच्या बाट्या एकदम परफेक्ट होतील. हे बघा ज्या क्रॅक्स पडल्या आहेत ना त्या बघा किती छान त्यांना जाळी आली आहे, याचा अर्थ आपल्या बाट्या छान झालेल्या आहेत. आता परत मी याला झाकण ठेवून ठेवणार आहे थोडा वेळ आणि पुन्हा एकदा ह्याला, आणि हे सगळं आपल्याला एकदम मंद आचेवर करायचं आहे, अजिबात गॅस कुठेही मोठा करायचा नाही, पूर्ण मंद, एकदम मंद आचेवर. जितका तुमचा फ्लेम गॅसची सगळ्यात लो असेल ना त्या सगळ्यात लो फ्लेमवर आपल्याला हे करायचं आहे आणि बेसिकली आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. आता हे बघा असं फिरवून फिरवून ना हे सगळं सगळीकडून शिजवून घ्यायचं, जोस्तर तुम्हाला असं वाटत नाही की ही बाटी सगळीकडून शिजलेली आहे. जर हलका कुठे कच्चेपणा वाटत असेल तर तुम्ही त्याला परत फिरवा, त्याला पुन्हा वाफेवर ठेवा आणि त्याला मंद आचेवर शिजवून घ्या. आता आपल्या ह्या बाट्या तयार आहेत तर मी याला काढून घेते एक एक करून. आणि बघा माझ्या बाट्या ना प्रत्येक बाट्यांना छान अशा क्रॅक्स पडलेल्या आहेत आणि त्या क्रॅक्ससुद्धा आतून छान अशा जाळे आली आहे त्याला, त्यामुळे त्या बाट्या आपल्या मस्त शिजलेल्या आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता या बाट्या ज्या असतात ना गरम गरम असतानाच याला तुपात टाकायचं, म्हणजे ते सगळं तूप शोषून घेते आणि छान असं एक ओलसरपणा येतो त्याला. आता याच्यातल्या दोन ज्या आहेत ना त्या मी साईडला ठेवते चुरमा बनवायला आणि बाकीच्या मी तुपात मिक्स करून घेणार आहे. आता तुम्हाला चुरमा जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून थोड्याशा बाट्या जास्तीच्या साईडला काढून ठेवू शकता, तुमच्या अंदाजाने, म्हणजे तुम्ही किती लोकांसाठी बनवताय त्या हिशोबाने तुम्हाला हे सगळं करून घ्यायचं आहे. आता चुरम्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं होतं, याच्यामध्ये मी पहिले साखर वाटून घेतली होती, तर त्याच्यातच मी हे करते.
हे बघा आपली बाटी बघा आतून छान क्रिस्पी झालेली आहे. आता मी हे घाई असल्यामुळे गरम गरम करते, पण तुम्ही थोडीशी बाटी थंड होऊ द्या आणि मग ह्याला मिक्सरमध्ये फिरवा. आणि ह्याला फक्त पल्सवर एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे, खूप फिरवायचं नाही, नाही तर ते एकदम गोळा होऊन जाईल त्याचा. फक्त पल्सवर फिरवून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने ह्याचं असं क्रम्बली टेक्स्चर आलं पाहिजे. आता तुम्ही ना याला थोड्याशा तुपामध्ये कढईमध्ये भाजून पण म्हणजे फ्राय करून घेऊ शकता, पण मी ते न करता ह्याच्यावरतीच गरम तूप घालते आहे थोडंसं. आणि आपला जो चुरमा आहे तो थोडा गरम असल्यामुळे साखर जी आहे ना ती हलकी ह्याच्यामध्ये छान मिक्स होऊन जाईल. तर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पिठी साखर. आता तुम्ही याच्यात ड्रायफ्रूट्स घालू शकता तुमच्या आवडीचे, तुम्हाला आवडत असतील तर. मी काही याच्यात ड्रायफ्रूट्स घालत नाही आहे, ह्याला मी आता असंच सर्व करणार आहे. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात ड्रायफ्रूट्स घालू शकता, ते पण छान लागतं. तर आता आपलं इथे सगळं बनवून तयार आहे, फक्त एक शेवटची स्टेप राहिली आहे ती म्हणजे तडका. तर आता आपण आपल्या डाळीला तडका देऊया. त्याच्यासाठी मी तूप गरम केलं आहे. तडका तुपाचा द्या, तेलाचा देऊ नका. तुपाचा फ्लेवर खूप छान येतो त्याच्यामध्ये. थोडंसं हिंग घातलं आहे, लाल मिरच्या घातल्या. आता या ना काश्मीरी लाल मिरच्या आहे. आणि आता हा तडका घालायचा आहे आपल्याला या डाळीवर. हा तडका जो तुपाचा घालतो ना ह्याने एक वेगळाच मस्त फ्लेवर येतो डाळीला. आणि थोडीशी कोथिंबीर घालूया, थोडीशी नाही भरपूर कोथिंबीर घाला, मस्त फ्लेवर येतो. कोथिंबीर घातल्यानंतर आता आपण सर्व करायला घेऊया. तर इथे मी घेतलेल्या आपल्या बाट्या. तुपात सगळ्या बाट्या गरम असताना जेव्हा तुम्ही गरम करून काढता तेव्हा सगळ्या तुपातनं काढून साईडला ठेवून द्यायचे आपल्याला, म्हणजे ते सगळं तूप छान शोषून घेतात आणि हलकासा आतमध्ये एक ओलसरपणा पण येतो. तर ही झाली आपली डाळ, ह्या झाला आपला चुरमा. आणि साईडला द्यायची एक छोटीशी वाटी तुपाची, प्लस फोडलेला कांदा पण ह्याच्यात यूज करतात, लोणचं घेतात, प्लस तळलेल्या मिरच्यासुद्धा असतात. पण मी आता हे एकदम सिम्पल ठेवलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून ॲडिशन करू शकता. हे बघा आपली बाटी बघा एकदम छान अशी खुशखुशीत झालेली आहे, बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्ट, अशीच बाटी आपल्याला हवी आहे. आणि मेन म्हणजे हे असं खाताना ना कुठे आपल्याला कच्चेपणा जाणवणार नाही. सो रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा.